Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे, तर ब्लॉग पूर्ण बघा. आजची जी रेसिपी आहे ती कढी रेसिपी आहे, जी मी गुजराती स्टाईलमध्ये बनवणार आहे. आणि कोणी कोणी गुजराती कढी खाल्लेली आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जी कढी बनवतात त्याच्यात ते हळद टाकतात, थोडी टेस्ट वेगळी असते आणि पद्धत पण वेगळी असते बनवायची. आजची जी पद्धत आहे ती मी गुजराती गुजरातमध्ये जशी बनवली जातात तशा पद्धतीने बनवणार आहे. तर इथं मी अडीचशे दही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटीसारखं बेसन टाकलेलं आहे. त्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. कढीसाठी लागणारं साहित्य, अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे मी, मिरची घेतलेल्या आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा कुटून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही हे सगळं मिक्सरमधून काढू शकता. मी कुटून घेतलेला आहे खलबत्त्यात. आणि हे बेसन आणि दही आहे याला पण तुम्ही मिक्सरमधून फिरवू शकता. मी वर वराळीने फिरवला आहे. तर त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये एक ते दीड पळीसारखं तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जिरं, मोहरी, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आणि ह्या सगळ्या जे साहित्य आहे ते मी याच्यात टाकणार आहे, व्यवस्थित परतून घेणार आहे. आणि ही जी कढी आहे ही थोडी गोड लागते आणि मारवाडी लोकंसुद्धा अशा पद्धतीनेच कढी बनवतात. आणि ज्या वेळेस हे गुजरातले गेलेले होते ना, तर ह्यांना ही गोड कढी असते ती खूप आवडते. आणि कोणी कोणी गुजराती थाळी खाल्लेली आहे त्याच्यात ही कढी असते, तर ह्यांना ही कढी खूप आवडते. आणि ज्या वेळेस मी कढी बनवते तर ते खूप आवडीने खातात. तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. आणि आम्ही कढी खिचडी खातो. कोण कोण खानदेशी आहेत ज्यांच्या घरी आठवड्यातून दोन वेळा तर खिचडी बनतेच, मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी खानदेशी आहे, मला खानदेशीसुद्धा बोलता येतं. तर इथं मी कढी खिचडीचा बेत होता आजचा आमचा. आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खिचडी ही सगळ्यांची जीव की प्राण आहे. जे लोक खानदेशवरून असतील तर ते लोक रोजच, म्हणजे त्यांना रोज जरी खिचडी दिली ना तरी ते आवडीने खातात. तर त्याच्यानंतर मग मी इथं एक ते दीड ग्लाससारखं पाणी टाकलेलं आहे. आणि आणि आम्ही जेव्हा कढी बनवतो तर ती थोडीशी ठीकच असते, म्हणजे जास्त पातळ नसते, जास्त पाणी टाकत नाही. जर तुमच्या घरी पातळ खात असतील तर तुम्ही याच्यात जास्त पाणी ॲड करू शकता. आमच्या घरी जास्त पातळ चालत नाही म्हणून मी याच्यात एक ते दीड ग्लाससारखंच पाणी टाकलेलं आहे. आणि असंही आम्ही दोन जणच आहेत म्हणून आम्हाला अडीचशे दही घेतलेली आहे, तर त्याची कढी खूप होते. मी तर दोन दिवस कढी खाते आणि मला बाशी कढी खूप आवडते म्हणून मग मी थोडीशी कढी जास्तच बनवते. तर इथं मी फायनली कढी झालेली आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही नवीन रेसिपी आणि नवीन ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.